हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बी एम एस गव्हर्मेंट कॉलेजचा क्लोजिंग एस एम एल बघणार आहोत मागच्या वर्षीचा. ओके, सो याने आपल्याला समजेल की आपल्याला किती एस एम एल पाहिजे बी एम एस गव्हर्मेंट कॉलेजमध्ये नंबर लागण्यासाठी. ठीक आहे. सो सर्वात आधी जर चॅनलवर नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आणि आता आपली काउन्सिलिंग ही नीटची काउन्सिलिंग एकतीस तारखेपासून स्टार्ट होणार आहे आपली बी एम एस सॉरी महाराष्ट्राची. सो त्याच्यासाठी तुम्हाला चॉईस फिलिंगसाठी आम्ही मदत करू. आमच्याकडे काउन्सिलिंग केली तर आपण एकदम परफेक्ट वेने तुमची चॉईस फिलिंग करून देऊ आणि तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ते मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आणि ते देखील आपली जी प्राईज आहे, रजिस्ट्रेशन प्राईस फक्त थाउजंड रुपीज आहे. ओके, सो लवकरात लवकर अप्लाय करा आमच्या काउन्सिलिंगला, कारण आमच्याकडे देखील सीट्स हे लिमिटेड आहेत. ओके, सो बघा, आता याच्यामध्ये आपण गव्हर्मेंट कॉलेजचे बघणार आहोत. आपण याआधी सेमी गव्हर्मेंटचे बघितलेले आहे बी एम एसचे. ओके, सो आता आपण इथं बघू शकता, हे आहे कॅटेगरी एस एम एल आणि all India rank. Okay, so all India रँकनुसार तिथे एस एम एल आपण बघूया. ठीक आहे, हे सगळे क्लोजिंग रँकचे आहेत बी एम एस गव्हर्मेंटचे. ओके, आणि ते सुद्धा कॅटेगरी वाईज. ठीक आहे, सो सर्वात आधी तुम्ही बघू शकता की फर्स्ट आहे ओपन कॅटेगरी. सो याचा ऑल इंडिया रँक तीन लाख सव्वीस हजार एकशे चौऱ्याऐंशीला गव्हर्मेंट कॉलेज क्लोज झालं होतं, तर एस एम एल होता चोवीस हजार एकशे वीस. ठीक आहे, मग नंतर ओ बी सीसाठी एस एम एल होता एकोणतीस हजार तीनशे चार, तर ऑल इंडिया रँक क्लोजिंग होता चार लाख पंचवीस हजार आठशे बासष्ट. सो म्हणजे तुमचा जर रँक इथे असेल तर तुमचा बाय चान्स नंबर लागू शकतो. एस एम एल आल्यावर तर आपल्याला नक्की कळून जाणार. ठीक आहे, एस ए बी सीसाठी क्लोजिंग एस एम एल बत्तीस हजार झिरो अठ्ठेचाळीस होता, तर ऑल इंडिया रँक चार लाख एक्क्याऐंशी हजार चारशे एकोणावीस होता. ठीक आहे, ई डब्ल्यू एससाठी एस एम एल होता बावीस हजार एकशे चाळीस, तर ऑल इंडिया रँक होता दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे दोन. ठीक आहे, एन टी वनसाठी आपला एस एम एल होता क्लोजिंग तीस हजार एकशे एकवीस, तर ऑल इंडिया रँक होता चार लाख बेचाळीस हजार पाचशे एकोणचाळीस. ठीक आहे, then नंतर आपण इथं बघू शकतो एन टी थ्रीसाठी एस एम एल होता एकतीस हजार आठशे दहा, तर क्लोजिंग रँक होता चार लाख शहात्तर हजार चारशे त्रेसष्ट. ठीक आहे, नंतर व्ही जे कॅटेगरीसाठी एस एम एल होता एकवीस हजार तीनशे एकोणसाठ, तर ऑल इंडिया रँक होता दोन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे ब्याऐंशी. ठीक आहे, एस सीसाठी एस एम एल होता एकतीस हजार तीनशे एकोणसाठ, तर ऑल इंडिया रँक होता चार लाख सदुसष्ट हजार पन्नास. ओके, आणि एस टीसाठी जर आपण एस एम एल बघितला तर तो होता चाळीस हजार पाचशे चौवेचाळीस, तर ऑल इंडिया रँक होता सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे एक सत्त्याण्णव. ओके, मग जर आता तुमचा रँक इथे असेल, सपोज तुमचा रँक याच्यापैकी एक आहे, पण आता आपल्याला एस एम एल आल्याशिवाय आपण ते डेफिनेट करू शकत नाही की कुठे लागेल. आणि हे सुद्धा हे जे रँक आहे हे कोणत्या कॉलेजचे आहे त्याच्यासाठी डिटेलसाठी तुम्ही काउन्सिलिंग करा, तुम्हाला आपण प्रयत्न करू तुम्हाला कोणतं गव्हर्मेंट बेस्ट कॉलेज मिळवून देण्याचं. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ओके.